राज्यात सध्या अवकाळी पावसाचा जोर कायम असून कोल्हापूर जिल्ह्यात पूरजन्य परिस्थिती निर्माण होते. शिरोळ तालुक्यातील कृष्णा नदीवरील राजापूर बंधाऱ्यात पाण्याची पातळी सोळा फूट तीन इंचावर पोहोचली असून बंधारा ओव्हरफ्लो झाला आहे. सध्या बंधाऱ्यावरून सुमारे सहा इंच पाणी वाहत असून तीन हजार क्युसेक वेगानं पाणी कर्नाटकच्या दिशेने विसर्ग होत आहे. यंदा कोयना आणि वारणा धरणातून नियोजित पाण्याचा विसर्ग झाल्यामुळे प्रशासनानं सुरुवातीपासूनच दक्षता घेतली होती. बंधाऱ्याची पातळी चौदा फुटांवर स्थिर ठेवण्यासाठी सर्व बर्गे बसवण्यात आले होते. तथापि मागील चार दिवसांपासून तालुक्यात झालेल्या जोरदार पावसामुळे नदीत मोठ्या प्रमाणावर पाणीसाठा झाला आहे. त्यामुळे शेतीसाठी पाण्याची मागणी कमी झाल्यानं बंधाऱ्यात पाणी साचलं आणि ओव्हरफ्लो झाला. प्रशासन सज्ज. या पार्श्वभूमीवर प्रशासनानं सतर्कतेचा इशारा दिला असून नदीकाठच्या गावांना सावध राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. दरम्यान शेतकऱ्यांचं मोठं नुकसान टळावं म्हणून पाण्याचं योग्य व्यवस्थापन करण्यात येत आहे. नैसर्गिक आपत्तीचा धोका. जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण सतत पावसाची आणि नदीतील पातळीची माहिती गोळा करत असून आवश्यकतेनुसार मदत क- मदत आणि पुनर्वसन योज उपाययोजना तात्काळ राबवण्याची तयारी दर्शवली आहे. राज्यातील इतर भागांप्रमाणेच कोल्हापूरमध्येही हवामानातील बदलाचा फटका बसत असून आगामी काही दिवस पूर परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.